हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर सगळ्यांना सर्वप्रथम जय महाकाली. आणि आता बघा सकाळचे वाजले 10 आणि माझे इथं कामं सुरू आहे, चहा पाणी. आणि आता मुलांना भूक लागली आहे तर नाश्ता काही मुलं पोहे वगैरे खात नाहीत, तर हे भुट्टा भुट्टा बनवून देत आहे. आता काल बाजार होता तर बाजारातून आणलं. ऋतुजा खूप मागे लागली होती, मम्मी भुट्टा खायचा आहे, भुट्टा खायचा आहे. मुंग्या लागल्यात ग ह्याला सगळ्या, आणि <laughs> मक्याच्या कणसांना पण मुंग्या लागतात, आश्चर्य वाटतंय. तर आता मी त्याला ह्याला धुवून घेतलं. ये ना ग आतमध्ये पाऊस, आज आमच्याकडे पाऊस आला आहे ना, म्हणजे जवळपास एक आठवड्याने पाऊस आला आहे. तर मुलं गॅलरीतच आहेत आणि मधात इतका पाऊस आला ना आमच्याकडे, इतका पाऊस आला तुम्हाला सांगते, तर पूर्ण पूर जिकडे तिकडे पूर आला होता म्हणतात. आम्ही काही गेलोच नाही 2-3 दिवस बाहेर. ये आती. आज माझी थोडी तब्येत ठीक ठीक नाही लागत आहे, वाटत म्हणजे वाटत नाही आहे. <laughs> नागपुरी लँग्वेज यायला लागली आहे माझ्या तोंडामध्ये आता पूर्ण बरेच वर्ष लावून. तर दुधाचं बंद कर, दुधाचा गॅस. तर कोमल मला म्हणे मी थोडंसं डाळ भात बनवू लागते, तुला बरं नाही वाटत आहे तर. आणि मुलांना भूक लागली आता म्हणलं भुट्टा बनवते आहे. खूप दिवस झाले, बरेच दिवस झाले मी व्हिडिओ टाकत नाही आहे. म्हटलं चला व्हिडिओ टाकते. ॲक्च्युली काय झाले, मागे मी 2-3 व्हिडिओ बनवले होते, पण आमच्याकडे अजिबात नेटवर्क नव्हतं आणि म्हणजे इतकं नेटवर्कचा इतका भयंकर इश्यू होता, तुम्हाला काय सांगू, खूप जास्त इश्यू होता आणि व्हिडिओ अपलोडच नव्हते होत. ऋतू ये ना इकडे. तर त्याच्यामुळे नेटवर्कच नाही राहत, तर मग ये इकडे आते.
पावसाळ्यात नेटवर्कच नाही राहत. आपण आउटसाईड राहतो ना.
हे बघा ऋतुजा, आज ऋतुजाच्या डोक्याला मी तेल लावून दिले, तेल लावत होते, म्हणलं चला आज व्हिडिओ बनवावा आणि ऋतुजाला पण भेटवते तुम्हाला म्हटलं.
ते लावून. हाय.
हॅलो सगळ्यांना. मग हां, इकडे कॅमेरा इकडे.
हॅलो. हॅलो. कॅमेऱ्यात बघितलं असं वाटतं की आपण त्यांच्याकडे बघून बोलताय ना.
हां, कसे आहात तुम्ही सगळे?
कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल.
हां, मम्मीची कॉपी, माझी कॉपी करते ऋतुजा.
मम्मीची कॉपी है ना? सगळ्यांना सर्वप्रथम जय महाकाली.
इतकं अरे भाताचं झाकलं कशाला इतक्या लवकर? कोमल, भातावर एवढ्या लवकर कशाला झाकलं? थांब, पकड कुठे? पाणी पूर्ण आटल्याशिवाय नाही हे करायचं. प्लेट इथे ठेव, इथे ठेव. पूर्ण आटलं नाही आहे पाणी, तर मग कशाला इतक्या लवकर झाकायचं? पाणी आटू द्यायचं. गॅस केवढा आहे? कमी आहे. हां, कमी आहे आता गॅस. दूध तापलं वाटते. हां, बघा भुट्टा भाजायला घेतलेला आहे. मुलांना लागली भूक आणि तयारी केलेली आहे इथे भुट्टा भाजण्याची. लावते आधी सामग्री, मसाला लावून घेतो आधी.
I need an intervention, divine intervention, you know. Only in my crucial moments do they pay attention carefully.
घ्या, खा.
हो, चल खाऊया.
तिकडे बसून खायचं.
हो.
भुट्टे तयार झालेले. घे तुला हा घे एक.
Thank you.
खा. कसं बनलाय का?
मस्त.
कॅमेरा नीट क्लिक. थांब, खातो खातो, 2 मिनिटं थांब. तर या फ्रेंड्स, भुट्टा खाण्यासाठी.
मस्त आहे खूप.
छान आहे, खा तू.
खा ना, खा.
हा जो भुट्टा आहे ना, तंदुरी फ्लेवर भुट्टा आहे.
अगं अंगावर पडते ऋतुजा.
आरामशीर खा. कसा वाटला भुट्टा?
छान टेस्टी होता.
मी स्वतः हे केलं आहे, इन्व्हेंट केलं आहे.
इन्व्हेंट.
म्हणजे कसं की मी ट्राय करायची काही ना काही असं. भुट्टा नाही का आपल्याला नेहमी तेच एक बोरिंग भाजून खायची म्हणजे इच्छा नसते नाही का. बाहेर वगैरे आम्ही भुट्टा नाही खात. बाहेर नाही का भुट्टा खूप महाग असतो, 50-60ला एकच असतं. आणि त्याच्यापेक्षा नाही का असे एक हा कितीला पडला? 10 रुपयाला एक पडला आम्हाला. तर 10 रुपयाच्या एक प्रमाणे मी भुट्टे घेतले. ऋतुजाला खूप आवडते. तर डायटिंग करत होतो, तर म्हटलं चला असं हलकं फुलकं काहीतरी नाही का, विदाऊट ऑइल वगैरे असं. म्हणून आता ऋतुजाला पण सवय लावत आहे मी, कारण ऋतुजाला पण असं हेल्दी काही ना काही खाल्लं गेलं पाहिजे म्हणून. आता काही जण काय करतात, आता पाऊस लागला की आकाड तळतात म्हणतात. आमच्याकडे तर अशी पद्धत नाही आहे, पण असं बनवतात कडाकणी किंवा कापण्या किंवा असं काही पावसाळ्याच्या ह्याच्यात भजी वगैरे तर करतो आम्ही कधी कधी. तर जनरली मुलं खायला नाही बघत माझी भजी वगैरे असं काही. मग त्यापेक्षा आपलं काय खायचं तर भुट्टा वगैरे असं कधीतरी. तर मार्केटमध्ये बऱ्याच दिवसानंतर गेली बघा मी, व्हिडिओ पण काही टाकले नाही. मला मॅसेज आला होता व्हॉट्सअपवर आणि यूट्यूबवरती पण मॅसेज केला होता 2 ताईंनी, आणि व्हॉट्सअपवर तर करतच आहेत की व्हिडिओ का नाही टाकत आहे, व्हिडिओ का नाही टाकत आहे. तर आमच्या इथे ना पाऊस होता मागे, इतका पाऊस आला, इतका पाऊस आला, तुम्हाला काय सांगू, खूप पाऊस आला.
पाऊस आला, बाढ आली बाढ नागपूरमध्ये.
तर नाही का पूर म्हणजे जिकडे तिकडे भयंकर असं पाणी साचलं होतं वगैरे.
हो, व्हिडिओ येत होते ना खूप.
खूप लोकं, हां, खूप लोकं मेले वगैरे पण बघा. येतो तर पाऊस असा येतो आहे की काही लोकं एकदम हेच होऊन जातात, म्हणजे वाहून गेले काही काही फॅमिली.
वाहून गेले पाण्यात.
आणि नाहीतर आता इतकं म्हणजे आठवडा दीड आठवडा झाला तुम्हाला सांगते, आमच्याकडे पाऊसच नाही त्याच्यानंतर. म्हणजे असं वाटत होतं ना की उन्हाळा सुरू झाला आहे काय.
एकदा चालला, 2 दिवसांनी चालला गेला.
हां, 2-3 दिवस आला तर इतका आला इतका आला, एक दिवस आम्ही पूर्ण भिजून गेलो होतो, भयंकर भिजलो होतो त्या दिवशी, पावसात सापडलो आम्ही.
हो.
आणि रेनकोट वगैरे काही घेऊन नव्हतो गेलो त्या दिवशी. आणि त्याच्यानंतर जो पाऊस चालू झाला चांगला 4-5 दिवस कंटिन्यू होता आणि आता मग पाऊसच नाही का, उन्हाळा उन्हाळा असं वाटत होतं. तर आज बघा आमच्याकडे जरासं वातावरण थोडंसं थंड झालं आहे. रिक्वेस्ट करतो देवाला, पाऊस पाठव पाऊस पाठव, नाही तर काही खरं नाही आमचं. मुलं ब्रेस घालायला बघत नाही. आता घातलाय ना ब्रेस?
हो.
हां, आता घातलाय ब्रेस. तू पकड बरं मोबाईल.
हो दे.
हात मुंग्या येते माझ्या हाताला. आणि ना मला जवळपास आठवडा दीड आठवडा झाला बघा, इतक्या मुंग्या येते हाताला, हात सुजला असेल बघा. आणि भयंकर नाही, हा हात जरा बारीक आहे, हात जरा हे आहे.
दोन्ही हात दाखव म्हणजे त्यांना दिसेल.
सकाळी स्वेलिंग जास्त असते एकदम, जेव्हा झोपेतून उठते ना मी, इतका भयंकर माझा हात दुखत होता, इतका भयंकर, आणि कोपऱ्यापासून दुखत आहे. म्हणजे आता बरेच दिवस झाले ना मी बरं नाही तरी पण ना कामं चालू होते माझे. पडदे धू, चादरे धू, टॉवेल धू, हे धू, ते धू, धू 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 धून आता मुलं ओरडायला लागले की खूपच करत बसते आता तू काम. पण आता काय करू, मुलांना करता नाही येत, मुलांच्या पाठीमुळे मुलांना काही काम नाही करता येत. आणि कोमल थोडी बहुत करू लागते ऋतुजाला, तर ते काही वाकायचं वगैरे नाही आहे, तर त्यामुळे ते काही करू नाही शकत, करावं लागतं मलाच, काय करणार. आणि त्याच्यामुळे कसं हाताची पूर्ण हे झाले. आता मला तर बिलकुल मोबाईल नाही पकडतायत किंवा काही नाही, म्हणून आज नाही का,
हा असं पकड.
हां, म्हणून आज नाही का ठरवलं नुसतं आम्ही काय करू, डाळ भातच बनवू. बॅटरी नाही ना का मोबाईलमध्ये, म्हणून इथे चार्जिंगला लावू.
किती आहे? 10 होते होते.
हां, तर नाही का म्हणून आज डाळ भात कोमलमध्ये मी वरणाला फोडणी मारते, वरणच बनवते. म्हणून काल आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो, थोडा भाजीपाला आणला आहे, पण भाजी काही बनवली नाही मी आज, कारण ज्या भाज्या आणल्यात मी कारले, वांगी वगैरे, तर ते त्याच्यासाठी नाही का ती चपातीसोबतच चांगल्या वाटतात.
हम्म.
म्हणून मग मुलं म्हणे राहू दे, तुझ्या हाताने काही होत नाही आहे, तर तू हे बनव, काय वरण भात.
डाळ भात.
ऋतुजाला वरण नाही खायचं आहे, तिला दाल फ्राय खायची असते, हो ना.
हम्म. हम्म.
आणि तुमचं कसं काय चालू आहे सांगा. तुम्ही सगळे ताई कशा आहात, बरे आहात ना? आणि ऋतुजा तुमची खूप आठवण करते. ऋतुजा म्हणते मला व्हिडिओ बनव, व्हिडिओ बनव मम्मी, पण कामं पण होते आणि मला शूट होतं एक दोन, तर मी ते थोडं केलं. आणि आता पावसाळा लागला, म्हणलं आपण शूट करून घ्यावं, कारण मग पावसाळ्यात शूट नसतं ना आमचं, तर म्हणलं ते जे कामं आहेत ते करून घ्यावे आणि ते पण केले.
हम्म. कॅमेरा पकडू पकडू पण हात दुखला.
कॅमेरा पकडून पकडून गाडी. ऋतुजा पाणी दे मला.
हा देतो थांब.
तर ना माझा हात इतका दुखत आहे बघा, ते गोळी आहे पेन किलर हातासाठी, कारण मला अजून पुढे कामं पण करायची आहेत, पण आज कामं माहीत नाही करता येतात की नाही. ते गोळी खाते आता.
मम्मी.
कपडे धुवायचे आहेत मला, कामं करायचे आहेत, पण हात ना इतका भयंकर दुखत आहे माझा, म्हणून म्हटलं चला गोळी खाऊन घेते. खोल गोळी खोल.
हा. थांब.
अरे कशी मस्करी करते बघा. डायरेक्ट गोळी तोंडात घातली माझ्या, कडू लागलं पाहिजे. बदमाश. हा जास्त करते मस्ती.
खाऊन घे, खाऊन घे.
हा.
हे पाणी नाही देत, नाही देत तुला पाणी.
डब्यात पाणी आणलंय, ग्लास नव्हता काय?
हो, ते भांडी धुवायला आहे ना, म्हणून तुझा हात दुखतंय ना, म्हणून सगळे ग्लास धुण्यात गेले.
इतका हात दुखत आहे
लवकर बरं येऊन जा मग.
मला, म्हणजे असं.
मग आपण ना गार्डन मध्ये जाऊ, ठीक आहे? गार्डन जाऊ आपण, गार्डन मध्ये घुमी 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 घुमी.
इथे कुठे गार्डन नाही आहे, घराजवळ गार्डन नाही आहे ते.
मग दूर जायला लागेल सिटीमध्ये ट्रॅव्हल करून जायला लागेल.
इकडे सिटीमध्ये जावं लागते, सिटीमध्ये गार्डन आहे. ऋतुजाना खूप दिवसाची मागे लागली आहे की मम्मी चल गार्डन, चल गार्डन, चल कुठे गार्डन जाऊया, फिरायला जाऊया.
गार्डन गार्डन गार्डन
कुठेच गेली नाही जवळपास 2 महिन्यापासून ना ऋतुजा कुठेच नाही गेली. आणि उन्हाळा होता, उन्हाळ्यात पण नाही गेलो आम्ही.
गार्डन.
आणि आता पावसाळा, तर आता वातावरण पावसाळा तरी कुठे इतकं गरम होत आहे उन्हाळ्यासारखं, बाहेर निघायची इच्छा नाही, काही नाही. कसं तरी मी शूटला जाऊन आली होती दोनदा.
खूप ऊन आहे आमच्या इथे, खूप ऊन आहे आमच्या इथे,
हां हां बोल.
खूप ऊन आहे. <laughs> तू बोल.
<laughs> ऊन आहे पण आज नाही, आज आलंय थोडंसं वातावरण झालंय थंड.
थोडस झालं, थोडस.
चला आता जेवायला चाललेलं आहे.
चला जेवूया.
कोमल घेऊन बसली आहे ताट.
चला
वरणाला फोडणी मारली, आम्ही बोलत होतो तोपर्यंत कोमलने वरण पण बनवलं.
ये.
चला बसली आहे बघा जेवण घेऊन. नमक राहिलं?
हो.
नमक.
हे लुडकली.
हे लोणचं संपतही आलं.
संप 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 संप
काय करताय?
संपले संपले डान्स करते.
लोणचं संपलं.
हा.
संपलं.
आज डाळ भातच खावा लागतोय तुम्हाला, भाज्या आणून पण.
तुला हे ब्रॉथ आवडते का? सूप आवडते ब्रॉथ?
अरे कॉर्नचं सूप पण बनवू शकतो आपण,
हो, बनवू शकतो.
ओ वाव, टेस्टी.
है ना? कॉर्नचं सूप पण. हो ना. तर या फ्रेंड्स जेवण करायला.
गरम होत.
चांगलं बनवलं वरून, सेम बनवते तू माझ्यासारखं.
हम्म. हम्म.
हम्म.
Thanks.
आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. मी औषध वगैरे घेतलं, जेवण वगैरे केलं आता. आणि इथे आता मी व्हिडिओचा एंड करत आहे बघा. म्हणजे ना खूप जास्त मोठा व्हिडिओ नाही बनवू शकत मी, कारण अपलोड व्हायला खूप इश्यू येते, म्हणून आज छोटासाच व्हिडिओ बनवलेला आहे मी. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा कमेंटद्वारे आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.